सध्या पुणे शहरालगत असणाऱ्या फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेची निवडणूक अतिशय रंगतदार वळणावर आलेली आहे. या निवडणुकीमध्ये आमदार विजय शिवतारे यांनी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी महेंद्र सरोदे यांच्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी सभा बैठका घेऊन महेंद्र सरोदेंसह महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. असं आवाहन त्यांनी मतदारांना केलंय. महायुतीचे उमेदवार महेंद्र सरोदे यांना निवडून दिल्यानंतर फुरसुंगी उरुळी देवाची परिसरातील नागरिकांच्या सर्व जीवनावश्यक प्रश्नांविषयी आवाज विधान भवनापर्यंत नेऊन सर्व समस्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू असं विजय शिवतारे यांनी यावेळी मतदारांना आवाहन करताना सांगितलंय. पाहूया विजय शिवतारे यांनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार महेंद्र सरोदे यांच्या बैठकीमध्ये दोनशे पंच्याऐंशी मतदारांना आणखी काय आव्हान केलेत बघूयात.
समोर आहे. तुम्ही एका एका महिलेने जर दहा आणखी महिला पकडल्या हे तिघेचे तिघे जिंकले समजा. म्हणजे एका महिलेने आणखी दहा लोकांना मतदान करून द्यायचं ताई, अजून दहा म्हणजे इथे आता समजा चारशे लोक असतील, दहाला म्हणलं तर झाले चार हजार जिंकले. दोन दिवस फक्त मला द्या, पुढची पाच वर्ष मी तुमच्या बरोबर. हे नगराध्यक्ष काम करतील पण ऑब्झर्वेशन करायला नाही. आमची ताई काम करेल, सभागृहात काम करते, पण निव्वळ नगर परिषदेमध्ये लोकांची घरपट्टीवर नगर परिषद चालत नाही. पायाभूत सुविधांसाठी गटार योजना, आता ज्या जुन्या ग्रामपंचायतच्या काळातल्या गटार योजना सगळ्या कॅन्सल होतील, सगळ्या एक एक मीटरच्या मोठ्या सगळं शहरासारखं प्लॅनिंग सगळं होईल, एकदम चारशे कोटी पाचशे कोटी असतं. आणि त्याच्यासाठी राज्य शासन आणि केंद्र शासन या दोघांतून निधी आणावा लागतो, तेव्हा पायाभूत सुविधा नगर परिषदेमध्ये. आता हे गावगुंड गावचे यांना कोण कुत्रं विचारतं काय, कोण त्यांना पैसे देणार, कोण देणार? अरे ग्रामपंचायत असताना एवढा भ्रष्टाचार केला यांनी. आता उभे असणारे कॅन्डिडेट जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना दोषी ठरवलं, अठरा कोटी रुपये वसूल करण्याचं ठरवलं. हे कमिशनरकडे गेले, आयुक्तांकडे गेले अपीलला, आयुक्तांनी पुन्हा ती शिक्षा कायम केली, सहा वर्ष निवडणूक लढवता येणार नाही, अठरा कोटी ग्रामपंचायतचा परत भरा. मी मंत्री होतो, मला येऊन धक्का मारला, मलाही दया आली, थोडी चूक झाली, नाहीतर दिसलेच नसेल, जेलमध्ये आहे. मंत्र्यांकडे मी घेऊन गेलो आणि त्याच्यावर स्टे घेतला. आता इकडे पलीकडे उभे आहेत ते त्यांच्या विरोधात होते. आमचा संदीप संदीप काका तुझा. आणि मंत्री निर्णय घेत नाही बापूंच्या सांगण्यावरून, म्हणून हायकोर्टात गेले सगळे. आणि हायकोर्टात सांगितलं की मंत्री निर्णय घेत नाही, मंत्र्यांना डायरेक्शन द्या, असा अन्याय झालेला आहे. आम्ही ग्रामपंचायत सदस्य आहोत, या लोकांनी लूट केलेली आहे.
मला Pankaja Munde मंत्री होत्या, त्यांचा फोन आला की बापू आता करायचं काय, कोर्टाने ऑर्डर दिली तीस तारखेच्या, तीन दिवस आहेत, काय करणार, ऑर्डर द्यावी लागेल आता, आणि खोटी देता येणार नाही, दोष दोषी करून हे करतात. म्हटलं ताई घाबरू नका, विजय बापू शिवतारेचं डोकं जे देवाने दिलेलं आहे. म्हणजे एवढं करतात काय, कोर्टाने सांगितलं निर्णय द्या, देऊन टाक, निर्णय द्यायचा ना, काय द्यायचं ते नाही सांगितलं. आणि मग निर्णय दिला गेला ताई, आणि मग निर्णय दिला गेला की मला या सगळ्या प्रकरणामध्ये अजून थोडा डाऊट येतो आहे, म्हणून ही सगळी इन्क्वायरी परत remand back to collector commissioner. अजूनही पडू नये, आता ते थोडे दिवसांतर हे नगरपालिका होऊ द्या, परत बाहेर काढणार आहे, तेवढं वस्तू दिलं मी वाचवलं. आणि म्हणून हात जोडून विनंती, लताताई ढमाळ आले, तर काय गल्ल्याची अवस्था होती होती तिकडे, आणि आता उभे राहिलेले आहेत ते सांगतात आमच्या चुलत्याने केले नाही. लताताईचं ऐकून आणि रुपेश मोरेंचं ऐकून मी या सगळ्या गल्ल्या केल्या होत्या. तिकडे उभे आहेत ना ते, काय नाव त्याचं, अजिंक्य ढमाळ, नवरा बायको एकत्र होते, एकत्रित कार्यक्रम करून टाका त्यांचा. हे असे लोक चुकीचे लोक नाही पाहिजे. आणि म्हणून आपल्याला पुढे आणखी मोठं काम करायचं. वर एअरपोर्ट होत आहे आता, विमानतळाला जागा मी आमदार झाल्यावर मिळाली. एअरपोर्ट झाल्यानंतर आपल्या पोरांचं कल्याण होणार आहे, सव्वा लाख मुलांना नोकऱ्या मिळणार आहे. I T park ही दिवे, कुडीत आणि चांबळी तीन गावामध्ये घेतलाय, साडे चौदाशे एकर, दोन लाख पोरांना इंजिनियर्सला नोकऱ्या मिळतील. गुंजवणीचं पाणी येते, एअरपोर्ट झाल्यानंतर हा सगळा भाग विकसित होणार आहे. आणि तुम्हाला सांगतो, नगरपालिका जेव्हा होईल त्यावेळेस या सगळ्या फॅसिलिटी, फुटपाथ असतील, मोकळ्या जागा ज्या असतील, बिल्डिंगच्या सोडलेल्या त्याच्यामध्ये गार्डन असेल, काही ठिकाणी मुलांची खेळाची मैदाने असतील. जरी खूप मोठी तशी काही जास्त श्रीमंत वस्ती नाही. मला आठवड्यातून तीन वेळा डायलिसिस, म्हणजे चंगा आहे तुम्हाला काय होतं, पण काही गरीब लोकांना डायलिसिसचे खूप प्रॉब्लेम होतात. या ओपन स्पेसमधून डायलिसिस सेंटर एक चार पाच दहा मशीन जरी लावल्या ना, आज एकदा एका डायलिसिसला पाच हजार रुपये लागतात. गरीब माणूस आठवड्यातून पंधरा हजार म्हणजे चार चार आठवडे साठ हजार कुठून येणार? अशा टाईपच्या गोष्टी ओपन स्पेसमध्ये आपल्या पोरांना अभ्यास करण्यासाठी अभ्यासिका, माझ्या ड्रीम, हा ड्रीम प्रोजेक्ट आहे. आज आपण मुंबई बघतो, मुंबईच्या बाजूला नवी मुंबई झाली, तशी पुणे आणि पुण्याच्या बाजूला विमानतळ आणि इंडस्ट्री सह झालेली सगळ्यात मोठं टाउनशिप म्हणून आपली ही महानगरपालिका नवीन पुणे महानगरपालिका म्हणून होणार आहे.
आणि त्याच्या माध्यमातून विकासाच्या अनेक गोष्टी आपल्याला मिळतात. आणि म्हणून मी सगळ्या माझ्या माता भगिनी, लाडक्या बहिणींना आठवण करून देतो, जे काही त्यावेळेस मी काम केलं तुमच्या स्वार्थी हेतूने नाही केलं, पण तुम्ही काही एकोणीसला झाले काही चुका, पण चोवीसला तुम्ही सगळ्यांनी मदत केली आणि पुन्हा मला आमदार बनवलं, म्हणून आज तेवढ्या ताकदीने मी तुमच्या समोर उभा. आपण सर्वांनी या सगळ्या ड्रीम प्रोजेक्टला हात दिला. आमचे तिन्ही उमेदवार, जिथे कुठे उमेदवार तुमचा आता गावात कोण नातेवाईक असेल, परिचित कोण असेल, बापरे सगळ्यांना फोन करून सांगा, नाव उमेदवाराचं माहीत नाही पडलं तरी हरकत नाही. धनुष्यबाण हे उमेदवाराचं नाव. काही ठिकाणी भाजपची आमची इथे एकत्रित असायचं, जिथे कमळ असेल तिथे कमळ, जिथे धनुष्यबाण असेल तिथे धनुष्यबाण. काही आगाऊ कमळवाले सुद्धा आहेत पलीकडे, सगळ्यांना माहिती आहे पाणी त्यावेळेस कुणी अडचण करत होतं. ही पाईपलाईन मी जेव्हा सुरू केली त्यावेळेस सगळ्या लोकांना त्रास देण्याचं काम त्यांनी केलं. मी मंत्री असताना पंच्याऐंशी टक्के काम या एकशे अठरा कोटीच्या योजनेचं झालं. मी पडलो. महाविकास आघाडीचं काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार आलं. अडीच वर्षात जे नेते इथे राष्ट्रवादीत येऊन सांगतायत ना, माझ्या समोर काय म्हणून मी बारामतीला पैसे घेऊन येतो, काय कोणाची घरची तिजोरी काय? बारामतीला एस टी स्टँडला दोनशे कोटी नेत आहे आणि एकशे अठरा कोटीची योजना चार साडेचार लाख लोकांच्या घरात पाणी जाणार आहे. तिथे पंचवीस कोटी शासनाचे देण्याची मानसिकता तुमची नाही. तुम्हाला काय अधिकार आहे इथे मतं मागण्याचा घरात? अडीच वर्ष रखडलं होतं. सुदैवाने सरकार बनवलं आणि आमचे नेते एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले एकोणतीस जून दोन हजार बावीस ला. बरोबर एक महिन्यात हा इतका महत्वाचा ज्वलंत प्रश्न आहे तुमचा पाण्याचा, म्हणून मुख्यमंत्र्यांना घेऊन पाणी योजनेत तू काही तुमच्यावर आलो होतो, आपल्याला माहित आहे काय? मुख्यमंत्र्यांना घेऊन आलो. त्याच दिवशी त्यांनी सांगितलं दोन तीन दिवसाच्या आत प्रोसेस करून पूर्णपणे पंचवीस कोटी रुपये देतो, फटाफट काम करा. आणि म्हणून ते काम पूर्ण झालं. आणि आपल्या घरामध्ये पार्शेली कुठे कुठे आता लहान द्यायचं राहिले, पण पाणी सुरू झालं, टँकर गेले. मी दोन हजार बारा तेरा विरोधी आमदार होतो, विधानसभेत खडाजंगी करायचो, हजामती करायचो. अरे कचरा डेपोमुळे आमचं पाणी खराब झालंय, आम्हाला पाण्याची योजना मंजूर करून द्या, कचरा डेपोचं कॅपिंग करा. आणि मी विधानसभेत एक दोन नेत्याची नाव घेऊन सांगितलं. त्या नेत्याला म्हटलं नाव मी घेत नाही विधानसभेत.
या आमदार दोन हजार नऊ आलो, पण तेवीस वर्ष लोकांना त्रास होत आहे. टँकर कधीतरी येतोय तुमचा कॉर्पोरेशनचा, आणि टँकरमध्ये पाणी पिण्याचा हंडे भरून चौथ्या माळ्यावर माझी माय भगिनी चौथ्या माळ्यावर चालत डोक्यावर हंडा घेऊन, तू एखाद्या बँकेची मॅनेजर असेल तू आणखी फोन करणार, चौथ्या माळ्यावर हंडा घेऊन. आणि विधानसभेत मी सांगितलं होतं त्यांच्या बायकोचं नाव घेऊन की तुम्ही या इथे दोन हजार सात साली तुम्ही शब्द दिला होता मी पाणी देतो म्हणून, दिलं नाही, तुम्हाला दया नाही, तुमच्या पत्नीला बोलून घ्या आणि चार महिने डोक्यावर हंडा ठेवून चालायला लावा, मग तुमच्या आतड्याला पीळ पडतील, तोपर्यंत नाही पडणार. सोसायटीचे कनेक्शन आता बघा, आता आपली नगरपालिका झाली, आता हे सगळे अधिकार आतापर्यंत ही पाण्याची योजना एमजीपी आणि पुण्याकडे होती. आता आपली नगरपालिका झाल्यावर आपल्याला एकोणसत्तर अधिकारी येत आहेत, पाण्याचे अधिकारी, सिवरेजचे अधिकारी, आणि मग हे सगळे डिपॉझिट घेऊन आपल्याला कनेक्शन दिले जातील. फक्त एकच आहे की पहिली योजना संपलेली आहे, एक शंभर कोटी आता ऍडव्हान्स दिलेले आहे, पण एवढं ते पाईपलाईनचे असतील, वॉल लागतील, आणि एक पाईपलाईन लष्करवरून आता, कारण जेवढं पाणी आहे तेवढं तेच पुरत नाही, पन्नास लाख रुपये. एक रायझिंग मेन चारशे मिलीमीटर त्या ठिकाणावरून परत तिथपर्यंत येईल आणि जवळ पाणी झाल्यानंतर ते सगळ्यांना दिलं. पण माझ्या मते आम्ही प्लॅनिंग एकदा नगरपालिका अस्तित्वात आली की अधिकाऱ्यांशी बसून मी स्वतः एखाद्या ठिकाणी दोन दिवसाला पाणी जाते तिथे तीन दिवसाला करा, पण जिथे अजिबात जात नाही तिथे कनेक्शन करून निदान आठवड्यातून दोनदा द्या, अशी व्यवस्था निश्चितपणे आपण करू, काही अडचण नाही. मी स्वतः बारकाईने लक्ष घालून ते करेन. आणि म्हणून हप्ते पर हप्ते वेळ आणखी बऱ्याच ठिकाणी मला जायचा वेळ खूप कमी आहे. तीन तीन नगरपालिका आहे, सासवड आहे, जेजुरी आहे, आणि म्हणून आपण सर्वांनी आपलं धर्म कर्तव्य म्हणून मी आवाहन करतो सगळ्या लाडक्या, तुमचं धर्म कर्तव्य म्हणून धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटन दाबून एक हाती फुरसुंगी नगर परिषदेची सत्ता ही आपल्या ताब्यात द्या, अशा प्रकारची विनंती मी आपल्या सर्वांना करतो. आणि पुन्हा एकदा आपण इतक्या मोठ्या संख्येने इथे आलेल्या सोसायट्यामधून निश्चितपणे मी आपल्या सर्वांचा आभार मानतो. आणि आमचे ते हवालदार आणि पोपळेताई मला इथे आल्याबरोबर आठवण झाली ती, ज्यांच्यामुळे घरं वाचली आहेत ना, ती दोन मंडळी आहेत ना, आल्याबरोबर कोणी पोचलं नसतं, आठवण झाली आहे. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद बापू. आता आमचे सहकारी पुणे जिल्ह्याचे प्रमुख शिवसेना प्रमुख तुषारदादा हंबीर आणि नगरसेवक उल्हास भाई यांच्या आगमन.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.